ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी. वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी, सावदा काना तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता, पाण्याच्या.
कुठल्या?
देवाच्या भूमीला कुणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले टक्का तीन. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
ओ, या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, वाढले निसर्गाचे तुकडे, धरणी माय टाहो फुगडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. पण पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शून्यवाणी बळीराजाचं शेत खेडलं, शून्यवाणी बळीराजाचं शेत खेडलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती पोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे.
अहो पण महाराज, डेव्हलपमेंट गरजेची हाय.
मी कुठे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली केला सिंचन घोटाळा, करोडोंची ही शाळा, नाही पाण्याचा टावर, नाही कसला ठिकाणा, नाही डोळ्याला डोळा, कासवांचा पारोळा. अरे पाऊस कुठे, फक्त ही सारी कहाणी कधीची पुराणी, हे राजकारणी कसा झाले धनी, ही करते प्रगती का सांगेल कोणी, ही तांबडी माती का सारी राणी, ही तांबडी माती का सारी राणी, ही तांबडी माती का सारी राणी. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं,
असाच रोड राहून जाऊन त्या कॉलेजच्या बॅनरवर
शिंगावाणी
तसाच पुढे जाऊ बॅनर.
नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना.
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण. मग बोला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
ओ, लागला जीवाला असा छंद सावळा रे विठ्ठल. वाळवंटी बोलावतो तुझा सोहळा रे विठ्ठल. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा, काळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, नेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
हरपल देह भान, जीव झाला पुरा बावळा, भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले कराची विठू माऊली.